मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि लोकसभा निवडणुकीत निसटता विजय मिळवलेले ravindra waikar यांना कथित जमीन घोटाळ्यात मोठा दिलासा मिळालाय. मुंबई महापालिकेने गैरसमजातून वायकर यांच्या विरोधात तक्रार दिल्याचं सांगत आता मुंबई पोलिसांनी रवींद्र वायकरांना क्लीन चिट दिली आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने सी समरी रिपोर्ट सादर केल्याने वायकर यांच्यावरील टांगती तलवार आता दूर झाली आहे. महापालिकेच्या तक्रारीनंतर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने सप्टेंबर महिन्यामध्ये ravindra waikar यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्याच आधारावर ईडीनेही गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. ईडीच्या अधिकाऱ्यांनी वायकर यांच्या घरासह सात ठिकाणच्या मालमत्तांवर छापे टाकले होते. त्याचबरोबर वायकर यांची चौकशीसुद्धा ईडीकडून करण्यात आली होती. दरम्यान वायकर यांनी हॉटेल बांधकामासाठी परवानगी घेताना माहिती दडवून ठेवल्याचा आरोपही झाला होता. जोगेश्वरी पूर्वमधल्या एका भूखंडावर बांधकाम होत असलेल्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या बांधकामासाठी जोगेश्वरी पूर्वमधल्या एका भूखंडावर फाईव्ह स्टार हॉटेलच्या बांधकामासाठी वायकर यांनी त्यापूर्वीचे काही करार लपवल्याचा आरोप होता. या प्रकरणी गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे पालिकेत कार्यरत सब इंजिनियर संतोष मांडवकर यांनी तक्रार दाखल केली आणि याच आधारे पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या प्रकरणी पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप होता. पण आता मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने कोर्टात सी समरी रिपोर्ट सादर केल्याने वायकर यांना दिलासा मिळाला आहे. विरोधकांनी आता यावरून सरकारवर हल्लाबोल केला आहे.
दुसरं काय होऊ शकतं? आता फक्त दाऊद इब्राहिमलाच क्लीन चिट द्यायचं बाकी आहे. हे सरकार जे आहे, हे सरकार महाराष्ट्रातला असो किंवा दिल्लीतला असो, उगाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहेत आणि आमची ताकद किती वाढली आहे असं बेडकी दंडाची फुगून दाखवत आहे. या सगळ्या लोकांवरती भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करा, ईडी सीबीआयचे खटले दाखल करा किंवा केले, त्याच्यामध्ये वायकर सुद्धा आहेत. वायकर तर घाबरून पळूनच गेले ना. वायकर हे घाबरून पळूनच गेले.
वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे, कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन बाहेर निघतो. हे आतापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांचे सगळे प्रकरण संपवून टाकायचे.
एकीकडे वायकरांचा लोकसभा निवडणुकीतील निकाल वादात अडकलेला असताना आता त्यांना मिळालेल्या क्लीन चिटवरून विरोधक अधिवेशनात सरकारला घेरणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.